श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना संपूर्ण नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्ही कुठलं कार्य करायचं आहे, कुठल्या कार्याला विशेष महत्त्व द्यायचं आहे याबद्दल आपण समजून घेणार आहोत. त्याचबरोबर आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू वाहनाचं सुख याबद्दल सुद्धा समजून घेत आहोत. प्रथम स्थानापासून माहितीला सुरुवात करू. प्रथम स्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास. प्रथम स्थानाचे अधिपती मंगळदेव होतात. प्रथम भावातनच ते गोचर करतायत, बुधदेवांच्या युतीत आहेत. त्यामुळे हा संपूर्ण महिना उत्साहाचा आहे, धाडसी निर्णय घेण्यास प्रवृत्त करणार आहे, परिश्रमी आहे, पराक्रमी आहे. तुमच्यामध्ये एक विशेष तेज किंवा विशेष तुम्हाला कार्य करण्याची जी पद्धत आहे तुमची, ती सुद्धा अतिशय उत्तम राहणं, गुणवत्ता त्यामध्ये दिसून येणार आहे, स्मार्ट वर्क त्यामध्ये दिसून येणार आहे, अशा पद्धतीने असणार आहे. बुधदेव प्रथम भावात आले की तुमच्याकडनं स्मार्ट वर्क करवतात आणि त्या माध्यमातून शुभ फळे देत असतात. याचबरोबर परिश्रमाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना आहे. तुम्ही जे काही काम हाती घ्याल ते अतिशय उत्तम प्रकारे पूर्णत्वाला नेऊ शकाल असे शुभ संकेत आहेत. तर या संपूर्ण गोष्टीचा उपयोग तुम्ही तुमच्या कामाच्या कार्यक्षेत्रामध्ये करून घ्यायचा आहे. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानाचे अधिपती गुरुदेव होतात, जे भाग्यातनं गोचर करतायत. त्यामुळे या महिन्यामध्ये कुटुंबासोबत राहण्याची अतिशय शुभ योग आहेत. कुटुंबाच्या सानिध्यात राहण्याचे, कुटुंबाला एकत्र घेऊन फिरण्याचे, पर्यटनाचे योग आहेत, आध्यात्मिक सहलीचे योग आहेत आपण असं म्हणू, किंवा तीर्थस्थळांना भेट देण्याचे योग या महिन्यात आहेत. त्याचबरोबर कुटुंबाला जास्तीत जास्त आनंद देण्याचा प्रयत्न तुमचा या महिन्यात असू शकतो आणि त्या प्रयत्नांना यश येऊ शकतं. याचबरोबर धनस्थानावर आपण गुंतवणुकी पाहतो. गुंतवणुकीच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. या महिन्यात केलेली गुंतवणूक अतिशय शुभ राहू शकते, तुम्हाला भविष्यामध्ये लाभ प्राप्त करून देण्यासाठी. तृतीय भावाकडे जाऊयात. परिश्रमाचा हा महिना आहे, प्रसिद्धीचा हा महिना आहे, कीर्ती प्रसिद्धी प्राप्त होऊ शकते. कुठल्याही प्रकारचं संशोधन कार्य तुम्ही करताय तर त्या कार्यामध्ये सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे तुम्ही काम केल्यामुळे गुणगौरव प्राप्त होऊ शकतो. युट्यूबर तुम्ही असाल किंवा मीडिया क्षेत्रामध्ये काम करताय तर तुमच्यासाठी अतिशय उत्तम योग आहेत. त्याचबरोबर टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील बिझनेस तुमचा असेल तर तुमच्यासाठी सुद्धा योग्य उत्तम कालावधी आत्ता आहे. राशीपत्रिकेतील चतुर्थ भावाकडे जाऊया. चौथ्या घरामध्ये राहुदेवांचं गोचर आहे. चतुर्थ स्थानामध्ये असणारी कुंभ रास आणि शनिदेवांचं गोचर पंचमातनं होत आहे. वास्तू आणि वाहन खरेदीचे योग या महिन्यात आहेत. मध्यम स्थितीमध्ये ते दर्शवतात. या महिन्यात वास्तू आणि वाहन खरेदी करताना काही अंशी कन्फ्युजन होऊ शकतं, द्विधा मनस्थिती होऊ शकते, म्हणून थोडेसे संमिश्र स्थिती सांगितली, परंतु प्रयत्न केला तर निश्चित तुमचं वास्तूचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. याचबरोबर पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं. पंचम स्थानामध्ये शनिदेव आहेत. शनिदेव जेव्हा पंचमात येतात त्यावेळेस जो व्यक्ती कायद्यासंदर्भातलं शिक्षण घेतोय किंवा कुठल्याही संशोधन कार्यामध्ये तो रममाण होतोय, कुठल्याही प्रकारचं गूढ विद्येचा अभ्यास करतोय, तर अशा वर्गाला विशेष चांगलं फळ देत असतात. या महिन्यात शनी महाराजांचं वक्री अवस्थेतील जे गोचर आहे ते मार्गी अवस्थेत होण्यास सुरुवात होणार आहे. 28 नोव्हेंबर ही डेट आहे. या दिवशी शनी महाराजांचं गोचर हे मार्गी अवस्थेत होण्यास सुरुवात होईल. म्हणजेच तुम्हाला 28 नोव्हेंबर नंतर एक विशिष्ट चांगला कालावधी आहे शिक्षण घेणाऱ्या वर्गाला. तसेच प्रणयाच्या संदर्भात विचार केला तर प्रेम प्रणयाचे योग या महिन्यात संमिश्र आहेत. काही अंशी एखाद्या विषयावरती वाद होऊ शकतो. तुमच्या मतावरती अनुमोदन न मिळाल्यामुळे निराशा जाणवू शकते. म्हणून तुम्हाला थोडासा शनी महाराजांचा जप करता आला तर नक्की करा. त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही शनिदेवांचं शुभफळ प्राप्त करून घेऊ शकता. संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. षष्ठ स्थानाकडे जाऊया. सहाव्या घरावरनं रोग आणि शत्रुपीडा पाहिली जाते. षष्ठ स्थानामध्ये मेष रास येते. मंगळदेवांचं गोचर प्रथम भावातनं आहे, त्यामुळे मंगळदेव तुम्हाला या महिन्यात शत्रुपीडा दर्शवत नाहीत. मंगळदेवांच्या कृपेने तुम्हाला शत्रुपीडा संभवत नाही. शत्रू त्रास, मानसिक त्रास हा तुम्हाला या महिन्यात विशेष नसणार आहे. त्यामुळे चांगलं काम तुम्ही करू शकणार आहात. शुभ मनस्थितीमध्ये तुम्ही एखाद्या गोष्टीला हात घालू शकणार आहात आणि त्यात यशस्वी होऊ शकणार आहात. जमीन खरेदी विक्री करणाऱ्या वर्गाला मात्र हा महिना सर्वश्रेष्ठ आहे व जमीन खरेदी होऊ शकते आणि त्याच पद्धतीने तुम्ही ती भविष्यामध्ये विक्री करायला गेला तर त्याच्यामध्ये चांगलं उत्पन्न मिळवू शकणार आहात. कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला सुद्धा मंगळदेवतेची कृपा विशेष पाहायला मिळणार आहे. सप्तम स्थानाकडे जाऊयात. सप्तम स्थानामध्ये वृषभ रास आहे आणि शुक्रदेवांचं जे गोचर आहे ते राशीपत्रिकेतील 12व्या स्थानातनं रवियुक्त होतंय. त्यामुळे महिला भगिनींना हा संपूर्ण महिना विशेष खर्चाचा आहे. या महिन्यात विशेष तुम्ही खर्च करू शकणार आहात. जोडदाराचं सौख्य तुम्हाला संमिश्र प्रमाणात मिळणार आहे. काही अंशी एखादा वाद होतो, एखादं मत देताना, अनुमोदन देताना तुम्हाला थोडाफार प्रमाणात मतभेद जाणवत असतील तर नक्कीच काही गोष्टी सोडून द्यायला शिका. त्या माध्यमातून तुम्ही स्वतः आनंदित राहू शकणार आहात. राशीपत्रिकेतील सप्तम भावावरनं पार्टनरशिप मधील बिझनेस पाहतो तर त्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यात थोडीशी संमिश्र स्थिती आहे. पार्टनरकडनं तुम्हाला विशेष सहकार्य मिळेलच असं नाही, त्यामुळे स्वतःहून तुम्ही ते कार्य हाती घ्या. प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःहून लक्ष देण्याची आवश्यकता या महिन्यात आहे पार्टनरशिप मधील व्यावसायिक वर्गाला. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानामध्ये गुरुदेव आलेले आहेत. भाग्यस्थानातील गुरुदेव तुम्हाला शुभ संकेताची वारंवार तुम्हाला संधी उपलब्ध करून देतील. त्यांना नवीन नोकरी हवी आहे, नोकरीसाठी प्रयत्न करताय. आतापर्यंत तुम्हाला मिथुन राशीतील अष्टम भावातील गुरुदेव होते, त्यामुळे प्रत्येक कार्यामध्ये अपयश येत होतं, नवीन नोकरी लवकर मिळत नव्हती. आता ती मिळू शकते, त्यामुळे नक्कीच तुम्ही आता प्रयत्न वाढवायचे आहेत. त्या प्रयत्नांना गुरुदेव यश देतील. नवम स्थानावरनं नवीन व्यापार सुद्धा पाहिला जातो. नवीन कुठलाही व्यवसाय करायचा जो द्रव पदार्थासंदर्भातील आहे, गोड पदार्थासंदर्भातील आहे, हॉटेल व्यावसायिक वर्ग, मिठाई क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग, स्वीट मार्ट तुमचा आहे, तर नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा हा महिना विशेष संधीचा आहे, विशेष लाभप्राप्तीचा असा आहे. आध्यात्मिक बैठक वाढू शकते. गुरुदेव दशमात आले किंवा नवमात आले की विशेष तुम्हाला अध्यात्माकडे रममाण करतात. या महिन्यामध्ये गुरुदेवांचं नवमातलं गोचर तुम्हाला अध्यात्माकडे घेऊन जाईल. अधिक उपासना, नामजप तुमच्याकडनं करून घेतील. त्यामुळे दत्त महाराजांच्या सेवेत तुम्ही असाल, दत्त महाराजांची तुम्ही सेवा करताय, स्वामींची तुम्ही सेवा करताय, तर विशेष तुम्हाला त्या सेवेतनं सुद्धा परमानंद प्राप्त होऊ शकतो, असे शुभ संकेत आहेत.
व्यावसायिक व्यक्तींना सांगू इच्छिते, या ठिकाणी सिंहरास येते, रविदेव 12व्या घरातनं गोचर करतायत. या महिन्यामध्ये काही औद्योगिक मशिनरी खरेदीचे योग आहेत, त्या संदर्भातील खरेदी होऊ शकते आणि त्यासाठी पैसा इन्व्हेस्ट होऊ शकतो. खर्च मी याला म्हणणार नाही, योग्य ठिकाणी गुंतवणूकच म्हणू आपण, पण तो होण्याचा योग आहे. या महिन्यामध्ये रॉ मटेरियल खरेदीचे सुद्धा योग आहेत, त्या माध्यमातून पैसा खर्च होऊ शकतो. ज्यांचा व्यवसाय कॉस्मेटिक, सोने चांदी या संदर्भातला आहे त्यांच्यासाठी उत्तम स्थिती आहे. फॉरेन्सिक लॅब किंवा पॅथॉलॉजी लॅब तुमची आहे तर तुमच्यासाठी सुद्धा या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला संपूर्ण महिना यशदायी आहे, लाभदायी. राशीपत्रिकेतील लाभाकडे जाऊयात. लाभाची स्थिती काय म्हणते? लाभयोगाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. प्रमोशनसाठी नोकरदार वर्गाला हा महिना उत्तम आहे, अगदी अगदी सुंदर आहे. त्याचबरोबर MNC कंपनीमध्ये जॉबसाठी प्रयत्न करताय तुमच्यासाठी सुद्धा अतिशय श्रेष्ठ आहे. लाभाचे योग उत्तम असल्यामुळे गुंतवणुकी हा होणारच आणि त्याचबरोबर योग्य ठिकाणी खर्चही होणार आहे. प्रमुख म्हणजे महिला वर्गाला हा महिना थोडासा खर्चिक राहू शकतो, 12व्या घरातनं शुक्रदेव गोचर करतायत म्हणून. त्याचबरोबर 12व्या घराकडे जाऊयात. 12व्या घरावरनं खर्चाचे योग आपण आता समजून घेतले. तसेच 12व्या घर हे परदेशात जाण्यासाठी, स्थिर होण्यासाठी पाहिलं जातं. या महिन्यात ज्यांना इच्छा आहे परदेशात जाऊन कार्य करायचंय, शिक्षण घ्यायचंय किंवा नोकरी करायची आहे, व्यापार आपला परदेशात पोहोचवायचा आहे, त्याचा प्रचार आणि प्रसार परदेशात करायचा आहे, तशा सर्वांसाठी सांगू इच्छिते हा महिना श्रेष्ठ आहे. तुम्ही कामास सुरुवात करा, तुम्ही यशस्वी होऊ शकता. या महिन्यामध्ये तुम्हाला गुरुदेव विशेष फळ देतील, शनी महाराज फळ देतील, तुमच्या कामाला गती देतील आणि तुम्हाला यशस्वी करू शकतील. आता उपासनेकडे जाऊयात. सगळ्यात महत्वाची प्रथम उपासना म्हणजे प्रेम प्रणयाचं सौख्य प्राप्त व्हावं, त्याचबरोबर तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये जोडदाराचं सुख प्राप्त व्हावं, साथसोबत मिळावी, कुटुंबाची साथसोबत मिळावी, या सगळ्यासाठी शनी महाराजांचा जप करायचा आहे. नामजप शनी महाराजांचा ठेवायचा आहे. या माध्यमातून तुमची व्यापाराची स्थिती सुद्धा अतिशय उत्तम राहू शकते. आणि याचबरोबर भाग्यस्थानामध्ये गुरुदेव आहेत, तर गुरुदेवांचा जप केल्याने तुमची लाभस्थिती उत्तम होईल. सगळीकडे जी संपत्ती स्थिर होत नाहीये, अशांचे जे काही तक्रारी आहेत की घरामध्ये पैसा येतो पण तो संचय होत नाही, स्थिर होत नाही, तर अशा वर्गाला सांगू इच्छिते या संपूर्ण महिनाभरामध्ये दत्त महाराजांची उपासना करा. गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे तुम्हाला प्रथम भावातनं मंगळ देवतेचं गोचर. लग्नातनं मंगळदेव गोचर करतात त्यावेळेस राग व्यक्त होतो, काही अंशी इगोमध्ये येतो प्रत्येक कार्यामध्ये, तर ते होऊ नये. ज्यांच्या कुंडलीमध्ये असे काहीसे अशुभ ग्रहमान आहेत त्यांना हे फळ मिळणार आहे. म्हणून गणपती स्तोत्राचं पठण करा. सर्वसामान्य प्रत्येक व्यक्तीसाठी, स्त्री पुरुष वर्गासाठी, लहान मुलांसाठी हा उपासनेचा नियम आपण ठरू की गणपती स्तोत्र पठणात ठेवल्यामुळे तुम्हाला नक्कीच अगदी योग्य पद्धतीने तुमच्याकडनं कामे होणार आहेत, संवाद होणार आहेत, प्रत्येक कार्यामध्ये साहसी वृत्ती जी वाढणार आहे त्या माध्यमातून चांगलं काम तुम्ही करून दाखवू शकणार आहात, यासाठी त्याची मदत होऊ शकते. आज आपण समजून घेतलं वृश्चिक राशीच्या जातकांना संपूर्ण नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.